श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आपली सकाळची सुरुवात अशी स्वामींच्या सेवेपासून आणि आपल्या देवपूजेपासून झालेली आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ परत एकदा. आज आपण बनवलेली आहे पावभाजी. तर पावभाजीचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केला होता, माझ्या चॅनलवर आहे. तुम्ही मला पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लाई लिंक देते मी. तर अशा प्रकारे आम्ही पावभाजीचा नाश्ता केला आणि त्याचबरोबर आज संडे आहे, त्याच्यामुळं मग पार्लरमध्ये पण कस्टमर क्लायंट होते. तर आजकाल खूप मुलींमध्ये हा प्रॉब्लेम आहे की फाटे वाढले आहेत केसांमध्ये. तर हे फाटे कशामुळे होतात? तर केसांना फाटे वाढतात कारण की धूळ मातीचं इन्फेक्शन होतं केसांना, त्याच्यामुळे डबल तोंड फुटणं किंवा फाटे येणं हे चालूच असतं मुलींमध्ये. तर मग मुलींमध्ये ही शंका असते की फाटे आल्यामुळे केस वाढत नाहीत. तर ही तर माझ्याकडे एक टीनेजरमधलीच मुलगी होती, तिला फाटे काढून पाहिजे होते. तर चला तर बघूयात फाटे कसे काढायचे. एकदम साधी सिंपल अशी ट्रिक देते मी इथं. मशीन थ्रू नाही काढणार आहोत आपण, कैंचीचा वापर करूनच काढणार आहोत. एकदम साधं सिंपल असं माझी ट्रिक आहे. केस वॉश केलेले पाहिजेत, तेलकट नको आहेत. तर अशा प्रकारे पिळा मारून घ्यायचं केसांना आणि मग केस हे करायचे. मग ते जेव्हा बाहेर निघतात डबल फाटे फुटलेले, तर मग तेव्हा ते कैंचीने कट करून घ्यायचे, जेणेकरून आपले केस कट व्हायला नाही पाहिजेत. अशा पद्धतीनं एकदम टाईट असं पिळा मारायचा आहे, म्हणजे जे तोंड जास्त आलेले आहेत, फाटे फुटलेले आहेत, ते बाहेर ॲटोमॅटिकली येतात. मग सहजरित्या त्याला क कैंचीने कट केले जातात. आणि मग असा हात पण फिरवले होते, केस बाहेर येतात जे फाटे फुटलेले आहेत ते. एकदम साधी आणि सिंपल अशी पद्धत आहे ही. भरपूर पार्लरवाल्यांना माहिती असेल, पण ह्याच्यात एक माझा एक हात बसलेला आहे. पण आपण घरगुती जर करत असेल तर केस कट व्हायची भीती असते. एकदम सावकाश आणि स्लोमध्ये करायचं हे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या केसांचे फाटे काढून घेते आहे आणि तुम्हाला दाखवते आपण ह्याचा रिझल्ट कसा आहे. शेवटी एकदम सगळे फाटे निघलेले आहेत, डबल तोंड जी होती ती पूर्ण निघलेली आहेत आणि प्लेन केस झालेले आहेत. इथं सगळे केस झालेले आहेत आपले डन.
पाहू शकता. दुसरी काही ट्रीटमेंट करायची नव्हती आणि कटही करायचे नव्हते, कारण की स्कूलला दोन वेण्या लागतात, त्याच्यामुळे कस्टमर पण हॅपी होतं. बघूयात पुढे रिझल्ट काय होतो त्याचा. ग्रोथ व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजेत केस.
तू माग सर.
बाई प्रेम करती का लाड करती, काय करती ग? तुझं नाव काय आहे सांग बघू. सांग की नाव काय आहे, आपण तुझा व्हिडिओ काढू. शुभ्रा ना? आणि पप्पांचं नाव? कटिंग करायची तुला? मस्त मस्त
थांब बाळा, ए बाळा, दुसऱ्या बाजूला.
काढा बघू इकडे वरती बघ. झाली का छान छान? बघू पाठीमागं फिर. तू सरक की तिकडं.
बाळा, दुसऱ्या बाजूला.
रड तू. संडे असल्यास कारणास्तव हेअर कटिंगचेच खूप क्लायंट होते. तर हे लाँग हेअर होते, पण त्याच्यात अजिबातच जीव नव्हता, तर त्याच्यावर मला कट द्यायचा होता. तर बघा ह्याचा रिझल्ट. मी you cut देणार आहे ह्याच्यावर. तर पुढे व्हिडिओमध्ये काय मला शूट करायला नाही जमलं, पण लास्टला दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मी you cut दिलेला आहे. कसं वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि छोट्या छोट्या मुलींचा पण कट, ॲपल कट कसं झालं ते पण सांगा. तर लाँग हेअर कट झाले तेवढे असे. ही माझी क्यूटशी परी हेअर कटिंगला चालली होती. आणि अशा प्रकारे हेअर कटिंग आणि पार्लरचा एक छोटासा मिनी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले होते. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा you cut कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये मला सांगा.